आहे. प्राडासोबत Maharashtra चेंबर्स ऑफ कॉमर्स सोबत चार जुलैला बैठक होणार आहे. प्राडाचे मालक लोरेन्झो बार्टेली यांनी दाखवलेली चर्चेची तयारी पाहायला मिळते. कोल्हापुरी चपलेला जागतिक पातळीवर नेण्याचा प्रयत्न करणार असल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर प्राडा ज्यांनी कोल्हापुरी चप्पल ही दाखवलेली होती आपल्या फॅशन शो मध्ये, मात्र श्रेय दिलेलं नव्हतं. त्यानंतर त्यांच्यासोबत पत्रव्यवहार करण्यात आला आणि त्यांनी क्रेडिट दिलेलं आहे. आता प्राडासोबत Maharashtra चेंबर्स ऑफ कॉमर्सची बैठक होणार आहे. चार जुलैला ही बैठक होणार असल्याची माहिती आहे. तर प्राडाचे मालक लोरेन्झो बार्टेली यांनी चर्चेची तयारी दाखवलेली होती, त्यामुळे आता या चार जुलैला होणाऱ्या चर्चेमध्ये, या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते आणि कशा पद्धतीनं याचं क्रेडिट दिलं जातं Maharashtra ला, Maharashtra तील कोल्हापूर जिल्ह्याला जिथली ही चप्पल आहे, बनावट आहे, ते बघावं लागेल. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ज्ञानेश्वर, काय सांगाल, कोल्हापुरी चपलेचा वाद हा इंटरनॅशनल लेवलवर गेलेला होता, आता त्यासंबंधी होणारी ही बैठक, नेमकं काय अपडेट्स आहेत याविषयीचे?
प्राडा कंपनीने कोल्हापुरी चप्पल आंतरराष्ट्रीय प्रदर्शनामध्ये मांडल्यानंतर त्या चप्पलबाबत आहे ते क्रेडिट आहे ते कोल्हापूरला दिलं नव्हतं आणि त्याबद्दल Maharashtra चेंबर ऑफ कॉमर्सना आक्षेप आहे तो प्राडा कंपनीकडे नोंदवला होता. त्यानंतर मात्र प्राडा कंपनीने सकारात्मक आहे ते प्रतिसाद Maharashtra चेंबर ऑफ कॉमर्सला दिला आणि त्यानंतर आता पुढचा टप्पा म्हणजे प्राडा कंपनीनं Maharashtra चेंबर ऑफ कॉमर्सला एक मेल पाठवून चर्चेची तयारी दाखवलेली आणि त्यानुसार चार जुलैला ही चर्चा आहे ते आयोजित करण्यात येणार आहे. ऑनलाईन आहे ती ही चर्चा होणार आहे आणि यामध्ये प्राडा कंपनीचे मालक आहेत ते स्वतः सहभागी होणार आहे. Maharashtra चेंबर ऑफ कॉमर्सचे प्रतिनिधी सुद्धा यामध्ये सहभागी होतील आणि कोल्हापूर चप्पलबद्दलची माहिती आहे आणि त्याची देवाणघेवाण आहे ते दोघांच्या मध्ये होणार आहे. सुमारे एक तासाची वेळ आहे ते प्राडा कंपनीने या संदर्भात आहे ते दिलेलं आहे आणि कोल्हापूरच्या चप्पलचा व्यापार वृद्धिगत व्हावा यासाठी Maharashtra चेंबर पुढाकार घेताना पाहायला मिळते आणि चेंबरच्या वतीनं यासाठी सकारात्मक पावलं आहे ते टाकले जात आहे. ललित गांधी यांनी या संदर्भात आहे ती माहिती दिलेली आहे आणि एकूणच कोल्हापुरी चप्पलला जागतिक बाजारपेठ या वादामुळे तर मिळाली आहे, मात्र त्याचा फायदा जास्तीत जास्त कोल्हापूरला कसा होईल आणि या Maharashtra च्या मार्केटला, देशाच्या मार्केटला कसा होईल या दृष्टीनं प्रयत्न करणार असल्याचं सुद्धा ललित गांधी यांनी सांगितले.
बरोबर आहे
त्यामुळे या बैठकीमध्ये आता नेमकं काय होतंय, प्राडाची भूमिका काय राहणार आणि भारताच्या वतीनं ललित गांधी काय भूमिका मांडणार हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर आहे ज्ञानेश्वर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. याविषयीचे अपडेट आपण घेत राहूयात.